त्यांच्या डोळ्यासमोर विश्वासरावांचं मुंडकं उडवण्यात आलं, तरीसुद्धा ते लढत राहिले. हे पाहून SadashivraoBhau हत्तीवरती होते. हत्तीवरून खाली उतरले आणि दोन तलवार घेऊन अफगाण सैनिकांवरती तुटून पडले. जर सदाशिवरावांनी सूरजमल जाट यांचं छापामारी आणि गनिमी काव्याचा सल्ला मानला असता तर हे युद्ध मराठ्यांनी जिंकलं असतं. इसवी सन सतराशे सातमध्ये मुघल बादशाह औरंगजेब मरण पावतो. त्याच्या मरणाने मुघल सल्तनत ही कमजोर पडू लागली होती. दिल्ली काबीज करण्यासाठी अनेक राजांचे प्रयत्न चालू होते. त्यातच अफगाणिस्तानचा दुर्रानी एम्पायरचा बादशाह AhamadShahAbdali याची नजर दिल्लीवरती होती. दुसरीकडे मराठा साम्राज्य विस्तारत होतं. मराठ्यांचं नेतृत्व हे पेशव्यांकडे आलं होतं, पण त्यांना अजून दिल्ली काबीज करता आली नव्हती. इसवी सन सतराशे सत्तावन्नमध्ये AhamadShahAbdali हा दिल्लीवरती आक्रमण करतो. तेव्हा मुघल बादशाह आलमगीर दुसरा हा राजा राज्य करत होता. त्याच्या आर्मीमध्ये रोहिल्या कम्युनिटीचा एक कमांडर नजीब उद द्वाला हा काम करत होता. त्याने अब्दालीशी हात मिळवणी केली होती. त्यामुळे अब्दालीला दिल्ली काबीज करायला जास्त वेळ लागला नाही. अब्दालीला दरवर्षी वीस लाखाची खंडणी दिल्लीकडून भेटत होती आणि अब्दाली हा इनडायरेक्टली दिल्लीवरती रूल करत होता. मुघल बादशाह आलमगीर दुसरा हा राजा असला तरीही दिल्लीचं जे नियंत्रण होतं ते नजीब उद द्वालाकडेच होतं. या नजीबचा काटा काढण्यासाठी आलमगीर आलमगीर आणि त्यांचा वजीर मराठ्यांची मदत घेतात. मराठ्यांना पण यामध्ये एक ऑपॉर्च्युनिटी दिसते आणि रघुनाथराव यांच्या नेतृत्वाखाली सुमारे चाळीस हजार सैनिक दिल्लीला रवाना होतात. दिल्लीमध्ये अफगाण सैनिक आणि मराठ्यांमध्ये भीषण युद्ध होतं. या युद्धामध्ये नजीब हा हारतो आणि अफगाणिस्तानमध्ये अब्दालीला जाऊन भेटतो. अशा प्रकारे मराठ्यांनी दिल्ली काबीज केली होती. रघुनाथराव यांनी संताजी मानकेश्वरला दिल्लीचा गव्हर्नर बनवून ठेवला होता. आलमगीर दुसरा हा नावालाच तिथं राजा बनला होता. दिल्लीची आता सर्व सूत्र ही मराठ्यांच्या हातात आली होती. मराठ्यांनी दिल्ली काबीज करून घेतली होती. त्यानंतर सतराशे सत्तावन्नमध्येच अब्दालीने त्यांच्या मुलाला तैमूर शहाला पंजाबचा गव्हर्नर बनवलं होतं. परंतु तैमूर शाह हा एक लहान मुलगा होता, मायनर होता. त्यामुळे सर्व पंजाबचे जे कंट्रोल आहे तो त्याचा वजीर जहान खान याच्याकडे होता. जहान खान हा एकदम क्रूर माणूस होता. त्यानं जलंधरच्या गव्हर्नर आदिना बेग खानला पळून पळून मारले होते. पण आदिना बेग खान हा चूप बसणाऱ्यामध्ये नव्हता. त्याने शीख साम्राज्याचा राजा जस्सा सिंग याला मोठी रक्कम देऊन जलंधर लुटण्याची परवानगी दिली. दोघांनी मिळून अफगाण सैनिकांचा पराभव केला. पण त्यानंतर शीख कम्युनिटीचं वाढतं वर्चस्व बघून आदिना बेग खान घाबरला. त्याने त्यांनी मराठ्यांची मदत घेण्याचं ठरवलं. यामध्ये सुद्धा रघुनाथरावांना एक ऑपॉर्च्युनिटी भेटते. त्यांना मराठा साम्राज्य वाढवण्याची एक संधी भेटली होती.
त्यामुळे त्यांनी चटकन होकार दिला. मराठे आणि शीख यांनी मिळून लाहोर काबीज केलं. लाहोरच्या नंतर अफगाणिस्तानच्या सैन्याला पळून पळून मारलं. अटकेपार मराठ्यांनी आपला झेंडा फडकवला होता. आता पंजाबवर सुद्धा भगवा फडकू लागला होता. आदिना बेग खानला पंजाबचा गव्हर्नर बनवला गेलं होतं. मराठ्यांना पंच्याहत्तर लाखाची वार्षिक खंडणी भेटू लागली होती. अशा प्रकारे मराठ्यांनी उत्तर भारतामध्ये त्यांचं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. इकडे अहमदशाह अब्दालीला ही बातमी कळाल्यानंतर तो खूप चवताळला. त्याने लगेच दिल्ली गाठण्याचा निर्णय घेतला. दिल्लीला येत असताना त्याने अवधचा नवाब शुजा उद दौला याला आपल्या बाजूने घेतले. काही राजपूत लोकांना पण त्याने आपल्या बाजूला घेतले आणि थेट दिल्ली काबीज केली. इसवी सन सतराशे साठ मध्ये मराठ्यांना दिल्ली काबीज करण्यासाठी पुन्हा एकदा संघर्ष करावा लागणार होता. मराठा सेनापती सदाशिवराव आणि त्यांच्यासोबत एक लाखाचं सैन्य घेऊन ते दिल्लीकडे रवाना झाले. AhamadShahAbdali आणि SadashivraoBhau यांची एक सिक्रेट मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सदाशिवराव भाऊंनी अब्दालीला सांगितले होते की तुम्ही अटकेच्या उत्तरेलाच राहायचं आणि अब्दालीची मागणी होती की त्यांना दिल्ली देऊन मराठ्यांनी दिल्लीवरती कधीच आक्रमण करू नये. पण सदाशिवराव आणि अब्दालीला ह्या दोन्ही मागण्या मान्य नव्हत्या आणि इथेच ठिणगी पडते ती पानिपत युद्धाच्या तिसऱ्या लढाईची. आता युद्धाची तर घोषणा झाली होती, त्यामुळे SadashivraoBhau यांनी एक त्यांची अंतर्गत मीटिंग बोलवली होती. या मीटिंगमध्ये सर्व राजे होते आणि ह्यामध्येच एक भरतपूरचा राजा सूरजमल जाट हा पण उपस्थित होता. सूरजमल जाटने या मीटिंगमध्ये सांगितले होते की अब्दाली हा खूप चतुर आहे, त्यामुळे युद्धामध्ये छापेमारी आणि गनिमी कावा करण्याचं सुचवलं होतं. पण सदाशिवरावांना वाटलं की हे मराठ्यांना कमी लेखतात, त्यामुळे त्यांनी ही मागणी फेटाळली. यामुळे सूरजमल जाट हे नाराज झाले आणि त्यांनी युद्धामधून काढता पाय घेतला. मराठे हे कमजोर पडले. अब्दालीची सेना ही खूप जास्त होती, तरीसुद्धा मराठे हार मानले नाहीत. कुंजपूरमध्ये मराठ्यांनी आक्रमण केलं आणि जवळपास पंधरा हजार सैनिक अफगाणचे मारले गेले. आता हे पाहून अब्दाली चवताळला. यमुना पार करून थेट पानिपतला पोहोचला. पानिपतमध्ये आल्याच्या नंतर त्याने मराठ्यांना वेढा घातला. त्यांची रसद, अन्नपुरवठा सगळं बंद केलं. अन्नपुरवठा बंद केल्याच्या नंतर मराठे हे उपासमारीचे शिकार झाले, तरी सुद्धा ते डगमगले नाहीत. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट हा दिवस उजाडला. मरा SadashivraoBhau यांनी साखरेचा खडा घेतला आणि अफगाण सैनिकांवरती तुटून पडले. पहिला वार मराठ्यांनी केला. इब्राहिम गार्दी हा तोफखान्याचं नेतृत्व करत होता. त्यांचे गोळे अफगाण सैनिकांवरती पडत होते. अफगाण सैनिक मारले जात होते. गार्दीच्या तोफांनी अफगाण सैनिकांमध्ये धुमाकूळ घातला होता. त्यांचे खूप सैनिक ठार मारले होते. एकीकडे शिंद्याच्या नेतृत्वाखाली नजीब खानच्या रोहिल्या तुकडीवरती आक्रमण केलं होतं. त्यांचे पण खूप सैनिक मारले गेले. मराठ्यांनी अर्ध रणांगण गाजवलं होतं आणि मराठ्याचा विजय निश्चित होणार असं वाटत होतं.
हे सगळं अब्दाली आपल्या तंबूमधून बघत होता आणि त्याने इथेच खेळ खेळला. त्याने पण सुमारे पंधरा हजार सैनिक राखीव म्हणून ठेवले होते, त्याने ते बाहेर काढले. या सैन्यामध्ये शतुर्नाल एक तुकडी होती. शतुर्नाल म्हणजे उंटावरती लादलेल्या तोफा, ज्या की उंटामुळे फिरू शकत होत्या, अशा तोफा त्यांनी मराठ्यांवरती टाकल्या. या तोफांमुळे मराठ्यांचं अर्ध सैनिक हे मारलं गेलं. अब्दालीची ही खेळी मराठ्यांना चांगलीच महागात पडली. हे पाहून SadashivraoBhau हत्तीवरती होते. हत्तीवरून खाली उतरले आणि दोन तलवार घेऊन अफगाण सैनिकांवरती तुटून पडले. शेवटच्या श्वासापर्यंत SadashivraoBhau लढले. त्यांच्या डोळ्यासमोर विश्वासरावांचं मुंडकं उडवण्यात आलं, तरीसुद्धा ते लढत राहिले. बघता बघता अब्दालीच्या सैनिकांनी मराठ्यांवरती वर्चस्व निर्माण केलं. मराठ्यांचा या युद्धामध्ये पराभव झाला. शेवटी SadashivraoBhau यांना अब्दालीने मारलं आणि मराठ्यांचा या युद्धामध्ये पराभव झाला. या युद्धामध्ये जर मरा जर सदाशिवरावांनी सूरजमल जाट यांचं छापामारी आणि गनिमी काव्याचा सल्ला मानला असता तर हे युद्ध मराठ्यांनी जिंकलं असतं असं म्हणण्यात येते. या युद्धामुळे मराठ्यांच्या पतनाची सुरुवात झाली होती.